पुदीना चटणी बनवण्यासाठी इथे मी पुदिना घेतला आहे स्वच्छ धुवून. यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातली की 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या आपल्या आवडीनुसार घालायच्या, कमी किंवा जास्तही करू शकतो. यानंतर इथे मी सैंधव मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा. साधं मीठ घेतलं तरी चालतं. यानंतर इथे अर्धा कप पाणी घालायचं की ह्याच्यामध्ये एक बर्फाचा तुकडा घालायचा आणि ह्याची छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. बर्फ यासाठी टाकला आहे की त्याची पुदिन्याची चटणीचा कलर एकदम डार्क ग्रीन येतो. इथे आपण बारीक करून घेतलेला आहे. तर याच्यामध्येच आपण फुटाण्याची डाळ टाकायची आहे थोडीशी. 5 ते 6 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि हे बारीक करायचं आहे. इथे आपली पुदिन्याची चटणी तयार आहे. इथे पाहू शकता किती छान तयार झालेली आहे आणि कलरही अगदी छान दिसत आहे. तर फुटाण्याची डाळ टाकली म्हणजे याला बाइंडिंग छान येतं आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. ही पुदिन्याची चटणी डोसा किंवा कुठलेही स्नॅक्स बरोबर खायला छान लागते.